नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित केलेल्या Majhi Vasundhara Abhiyan सहाच्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आपण टूलकिटमधील आकाश या थिमॅटिक क्षेत्राबद्दल जाणून घेणार आहोत. आकाश थिमॅटिक क्षेत्र शाश्वत जीवनशैलीचा अवलंब करण्याचे महत्त्व अधोरेखित करते. पर्यावरणीय कृती आणि पर्यावरण संरक्षणासाठी वैयक्तिक तसेच सामूहिक पातळीवरील प्रयत्नांना चालना देणे हे या निर्देशकाचे मुख्य उद्दिष्ट आहे. स्थानिक स्वराज्य संस्था वातावरणीय बदल कमी करण्यासाठी आणि जनजागृती उपक्रम राबविण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांचा सक्रिय सहभाग नागरिकांमध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यास मदत करू शकतो आणि पर्यावरण रक्षणासाठी प्रेरणा देऊ शकतो. तसेच पर्यावरण संवर्धन आणि पुनरुज्जीवनाच्या उपक्रमांमध्ये नागरिकांचा तसेच युवकांचा सक्रिय सहभाग निश्चितच आवश्यक आहे, कारण ते समाजात बदल घडवून आणण्याची क्षमता बाळगतात. यासोबतच सामुदायिक पातळीवरील पर्यावरणविषयक उपक्रमांमध्ये शाळा, कार्यालये, महाविद्यालये, सामाजिक संस्था इत्यादी यांचा सहभाग देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आकाश या थेमॅटिक क्षेत्रांतर्गत युवकांमध्ये लहानपणापासून पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास मदत होईल. आकाश हे एकूण तीन हजार चारशे गुणांचे असून यात दहा निर्देशक आहेत. हे संपूर्ण थेमॅटिक क्षेत्र लो हँगिंग फ्रूट आहे. आज आपण हे सर्व निर्देशक समजून घेणार आहोत. आता आपण पाहूयात पहिला इंडिकेटर, ई प्लेज नोंदणी आणि पूर्तता. हा इंडिकेटर एकूण सहाशे गुणांसाठी आहे. या उपक्रमामागचा मुख्य हेतू म्हणजे प्रत्येक नागरिकाने पर्यावरणाचं जतन करण्याची शपथ घ्यावी आणि शाश्वत जीवनशैली अंगीकारावी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हद्दीतील नागरिक किती प्रमाणात ई प्लेज घेतात याचे मूल्यमापन या निर्देशकाच्या आधारे केले जाते. ई प्लेज घेण्यामागचा उद्देश पर्यावरणाच्या संवर्धनासाठी नागरिकांना जागृत करणे आणि आपले अभियान जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे हा आहे. अभियान कालावधीत म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या चार तिमाह्यांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेने नागरिकांना अभियानाच्या अधिकृत संकेतस्थळावरून वैयक्तिकरित्या आणि गटांमध्ये ई प्लेज नोंदणी करण्यास प्रोत्साहित करावे. तसेच नोंदणी केलेल्या ई प्लेजची पूर्तता करण्यावर भर देणे गरजेचे आहे. यावर्षीचा मुख्य बदल म्हणजे ई प्लेजेसची पूर्तता करण्यावर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. त्या अनुषंगाने चारही तिमाहींमध्ये सर्वाधिक पूर्तता करून सतत टॉप टेनमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकचे शंभर गुण मिळवण्याची संधी आहे. यासाठी रिलेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे जी स्थानिक स्वराज्य संस्था दिलेल्या कार्यपद्धतीची जास्तीत जास्त अंमलबजावणी करेल त्यांना सर्वाधिक गुण मिळतील आणि त्याप्रमाणे बाकीच्या स्वराज्य संस्थांना सुद्धा गुण मिळतील. तरी आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील नागरिकांना ई प्लेज घेण्यास व त्याची पूर्तता करण्यास प्रोत्साहित करायचे आहे. सादर केलेली माहिती किंवा कागदपत्रे चुकीची अथवा अवैध, खोटी आढळल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेला स्पर्धेतून अपात्र केले जाईल.
एम I S भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने टूलकिटमध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे एम I S भरताना होणाऱ्या चुका टाळल्या जातील आणि अचूक माहिती कमी वेळेत भरून अर्ली बर्ड्सचे गुण मिळवणे सोपे होईल. आपला दुसरा इंडिकेटर आहे सोशल मीडियाचा वापर करून माझी वसुंधरा अभियानाची जनजागृती करणे. हा इंडिकेटर एकूण चारशे गुणांसाठी आहे. समाज माध्यमांचा वाढता प्रभाव लक्षात घेता आणि वातावरणीय बदलांबाबत व माझी वसुंधरा अभियानची जनजागृती करण्याकरिता हा निर्देशांक समाविष्ट करण्यात आला आहे. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना समाज माध्यमावरील तिन्ही अकाउंट ओपन केल्यास थेट एकशे पन्नास गुण मिळवण्याची संधी आहे. तसेच आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील नागरिकांना समाज माध्यमावरील अकाउंट्सला फॉलो आणि सबस्क्राईब करण्यास प्रोत्साहित करायचे आहे, जेणेकरून अभियानासंबंधित होणाऱ्या कामाची माहिती वेळोवेळी त्यांना मिळत राहील. असे केल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांना सहजासहजी एकशे पन्नास गुण मिळवण्यास पात्र ठरतील. अशाच प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांनी वर्षभर होणाऱ्या विविध कामांचा व्हिडिओ संकलित स्वरूपात एकत्रित करून समाज माध्यमांवर पोस्ट केल्यास त्याची उत्तम प्रसिद्धी होऊन नागरिकांना पर्यावरण संबंधित काम करण्यास मदत होईल. असे केल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांना एकशे पन्नास गुण मिळवण्यास पात्र ठरतील. आपला तिसरा इंडिकेटर आहे स्पर्धा. जनजागृती उपक्रम राबवून माझी वसुंधरा अभियानाची जनजागृती करणे. हा इंडिकेटर एकूण पाचशे गुणांसाठी आहे. वातावरणीय बदल रोखण्यासाठी वेळेवर आणि नव्या पद्धतीने उपक्रम राबवणे हा माझी वसुंधरा अभियानाचा मुख्य उद्देश आहे. यासाठी विद्यार्थी, नागरिक आणि तरुणांसोबत वेळोवेळी जनजागृती उपक्रम राबवणे गरजेचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कामात सातत्य राखण्यासाठी वर्षभर हे उपक्रम राबवायचे आहेत. अभियानाच्या अनुषंगाने टूलकिटमध्ये दिलेल्या पर्यावरण दिनदर्शिकेप्रमाणे विद्यार्थी, नागरिक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांसोबत जनजागृती उपक्रम राबवायचे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था राबवत असलेले उपक्रम समाजमाध्यमांवर हॅशटॅग माझी वसुंधरा असा हॅशटॅग वापरून जिओ टॅग फोटोंसहित अपलोड करायचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी घेतलेले जनजागृती कार्यक्रम, स्पर्धा आणि उपक्रमांच्या संख्येनुसार त्याचे मूल्यमापन या निर्देशकात केले जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थेने वर्षभर जास्तीत जास्त उपक्रम राबवून शालेय विद्यार्थी, तरुण, नागरिक यांना उपक्रमांमध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहित करायचे आहे.
आपला चौथा इंडिकेटर आहे तरुणांचा सहभाग आणि पर्यावरण दूतांची निवड. हा इंडिकेटर एकूण तीनशे गुणांसाठी आहे. पर्यावरण दूत म्हणजे पर्यावरणासाठी काम करणारे प्रेरणादायी नागरिक. माझी वसुंधरा अभियानाची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांच्या मदतीने कार्यक्रम राबवावेत. या उपक्रमात पंधरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा आहे, कारण आजचा तरुणच उद्याचे भविष्य आहे. पर्यावरण दूतांची निवड करत असताना व्यक्तीचे नाव, वय व शिक्षणाचा तपशील जतन करून ठेवायचा आहे. सोबतच निवडलेल्या पर्यावरण दूतची यादी स्थानिक वृत्तपत्रात, समाजमाध्यमांवर, फलकावर किंवा अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करायचे आहे. पर्यावरण दूतचा स्थानिक स्वराज्य संस्थेतील नागरिकांवर प्रभाव असावा. पर्यावरणविषयी देखील सातत्य राखण्यासाठी त्यांनी राबवलेले उपक्रम चार तिमाहींमध्ये विभाजन करण्यात आले आहेत. आपला पाचवा इंडिकेटर आहे सार्वजनिक ठिकाणी माझी वसुंधरा तत्वे दर्शवणाऱ्या बाबींच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसिद्धी करणे आहे, म्हणजेच प्रोमल्गेशन स्पॉट्स विकसित करणे. हा इंडिकेटर एकूण आठशे गुणांसाठी आहे. प्रोमल्गेशन स्पॉट्स म्हणजे अभियान कालावधीत अभियानाची जनजागृती करण्यासाठी नव्याने निर्माण केलेले ठिकाण. प्रत्येक नवीन विकसित केलेल्या ठिकाणांसाठी शंभर गुण असे सहा ठिकाणांसाठी सहाशे गुण आहेत. नवीन ठिकाणे विकसित करत असताना नवीन संकल्पना, पर्यावरण विषयावर आधारित संकल्पना तसेच अभियानाच्या पाचही थीमॅटिक घटकांचा समावेश करून नवीन ठिकाणे विकसित करणे आवश्यक आहे. तसेच अभियान दोन, तीन, चार आणि पाचमध्ये विकसित केलेल्या ठिकाणांचे नूतनीकरण करणे, जुन्या ठिकाणांची देखभाल व दुरुस्ती करणे गरजेचे आहे. अपकीप म्हणजे जी कामे तुम्ही Majhi Vasundhara Abhiyan सहा पूर्वी केली आहेत त्याची नोंद व देखभाल करणे. वॉल पेंटिंग करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांनी अभियानाच्या पाचही थीमॅटिक क्षेत्रांचा समावेश करणे, तसेच अभियानाचा लोगो, पर्यावरणपूरक संदेश अशा गोष्टींचा समावेश असणे महत्त्वाचे आहे. आपला सहावा इंडिकेटर आहे बचत गटांचा सहभाग. हा इंडिकेटर एकूण शंभर गुणांसाठी आहे. बचत गट ही एक लघु वित्तीय प्रणाली आहे. आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत अनेक बचत गटांची नोंदणी असेलच, जे विविध उपक्रमांमध्ये अग्रेसर असतील. पण या निर्देशांकाअंतर्गत आपल्या अशाच बचत गटांचा समावेश करून घ्यायचा आहे जे पर्यावरणपूरक तसेच सेवाभिमुख कामांद्वारे दुहेरी हित साध्य करू शकतील, जसे की हरित आच्छादन आणि जैवविविधतेसाठी वृक्ष लागवड, रोपवाटिका, बागांची देखभाल, जलसंधारणासाठी विहिरी आणि जलस्रोतांचे व्यवस्थापन आणि जलगुणवत्ता परीक्षण, घनकचरा व्यवस्थापनेचे उपक्रम, कचरा संकलन, विलगीकरण आणि प्रक्रिया, स्वच्छता उपक्रम, शौचालय व्यवस्थापन आणि देखभाल इत्यादी.
स्थानिक स्वराज्य संस्थांनी बचत गटांसोबत पर्यावरणपूरक कामासाठी सहकार मिळून त्यांच्यासोबत करार केल्यास स्थानिक स्वराज्य संस्था शंभर गुण मिळवण्यास पात्र ठरतील.
आपला सातवा इंडिकेटर आहे पर्यायी निधी मिळवण्याचे मार्ग, सी एस आर, सामुदायिक सहभाग व इतर. हा इंडिकेटर एकूण दोनशे गुणांसाठी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना जनजागृतीचे उपक्रम किंवा प्रकल्प राबवण्यासाठी बऱ्याचदा निधी अपुरा पडतो, तेव्हा पर्यायी निधी म्हणून सी एस आरमधून मिळालेल्या निधीचा आपण वापर करू शकतो. तर हा निधी आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेजवळ असलेल्या खाजगी कंपन्यांच्या सी एस आर निधी माध्यमातून आपण उपलब्ध करून घेऊ शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांना निधी उपलब्ध झाल्यानंतर कशा प्रकारे वापरला गेला आणि किती वापरला गेला याचा तपशील तसेच त्यासंबंधित दस्तऐवज जतन करून ठेवणं गरजेचं आहे. या अनुषंगाने आपल्या स्थानिक संस्थेअंतर्गत आपण सी एस आर निधीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पर्यावरणपूरक प्रकल्प राबवू शकतो.
आपला आठवा इंडिकेटर आहे निसर्ग पर्यटन. हा इंडिकेटर एकूण शंभर गुणांसाठी आहे. निसर्ग पर्यटन हा इंडिकेटर यावर्षी टूलकिटमध्ये नव्याने समाविष्ट करण्यात आले आहे. याचा मुख्य उद्देश शाश्वत पर्यटनाला चालना देणे आहे. स्थानिक पातळीवर जैवविविधता आणि रोजगार निर्मिती अशा दुहेरी स्वरूपात याचा फायदा होतो. निसर्ग पर्यटन स्थळ स्थानिक स्वराज्य संस्थेत विकसित करायचे असेल तर आपल्याला पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर निसर्ग पर्यटन स्थळाची देखभाल करण्यासाठी केला पाहिजे. पर्यटन स्थळाची शाश्वतता निश्चित करण्यासाठी स्थानिक पातळीवर पर्यावरणदृष्ट्या निर्बंध पाळणे गरजेचे आहे, जसे की प्लास्टिक वापरावर बंदी, स्वच्छता राखणे, झाडांचे नुकसान न करणे इत्यादी. अशी निसर्ग पर्यटन स्थळे जर विकसित केली तर आपली परिसंस्था बळकट व्हायला याची मदत होईल. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना जनजागृतीचे उपक्रम राबवणे तसेच यासाठी लागणारे मार्गदर्शक तत्त्वे विकसित करणे गरजेचे आहे. निसर्ग पर्यटनाकरिता पर्यटन स्थळांचा व जनजागृती उपक्रमांचा तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये जतन करून ठेवावे. निसर्ग पर्यटन स्थळांचे जिओटॅग केलेले छायाचित्र व निसर्ग पर्यटनासाठी मार्गदर्शक तत्वांची प्रत जतन करून ठेवावे.
आपला नववा इंडिकेटर आहे पर्यावरण सेवा योजनेत शाळांचा सहभाग. हा इंडिकेटर एकूण दोनशे गुणांसाठी आहे. पर्यावरण सेवा योजनेचा उद्देश शालेय विद्यार्थ्यांना पर्यावरणाच्या समस्या समजून घेऊन त्यावर कृती करण्यास प्रेरित करणे आहे. यातून शालेय विद्यार्थ्यांचे नेतृत्व गुण विकसित होतात. तसेच विद्यार्थी विषयापुरते न राहता त्यांच्या सहभागातून प्रत्यक्ष उपक्रम राबवले जातात. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना आपल्या हद्दीत असलेल्या सर्व शाळांना योजनेत सहभागी करून घ्यायचे आहे. या निर्देशकात झालेला छोटा बदल म्हणजे आधी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसोबत जनजागृतीचे उपक्रम राबवायचे होते, पण आता हे जनजागृतीचे उपक्रम नेमून दिलेल्या इयत्तेतील विद्यार्थ्यांसोबत राबवायचे आहेत.
जसे की पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसोबत. असे करत असताना प्रत्येक विद्यार्थ्यांचे गट करणे गरजेचे आहे. प्रत्येक गटात पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी नसावेत. मुले आणि मुली समसमान व एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी गटप्रमुख म्हणून निवडणे आवश्यक आहे. असे केल्यास स्थानिक स्वराज्य संस्था सहज दोनशे गुण मिळवण्यास पात्र ठरतील.
आपला दहावा इंडिकेटर आहे Maharashtra Youth for Climate Action MYCA उपक्रमाद्वारे वातावरणीय बदलाबाबत तरुणांमध्ये जनजागृती करणे. हा इंडिकेटर एकूण दोनशे गुणांसाठी आहे. Majhi Vasundhara Abhiyan, राज्य कृती आराखडा आणि मिशन लाईफ अंतर्गत वातावरणीय कृतींसाठी तरुणांची भूमिका महत्त्वाची आहे. Maharashtra Youth for Climate Action MYCA हा युनिसेफच्या मदतीने तरुणांना पर्यावरण विषयक उपक्रमांमध्ये भाग घेण्यासाठी तयार करणारा उपक्रम आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेतील युवकांना जास्तीत जास्त प्रमाणात हा अभ्यासक्रम करण्यास प्रोत्साहित करायचे आहे, तसेच हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यावर भर द्यायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी मायकाने आयोजित केलेल्या वातावरणीय कृती कार्यशाळा, वेबिनार, परिषद कार्यक्रमांमध्ये तरुणांना सहभागी होण्यास प्रोत्साहन द्यायचे आहे. यासंबंधीची माहिती मायका व माझी वसुंधरा अभियानाच्या समाज माध्यमांवर प्रकाशित केली जाते. तसेच वाय वेस्ट या ॲपद्वारे आपल्या स्वराज्य संस्थेतील युवकांनी या ॲपवर नोंदणी करून दैनंदिन दिवसात पाणी संवर्धनासाठी विविध उपक्रम राबवून ॲपवर त्याची ट्रॅक करून ॲक्टिव्ह युजर्सला प्रोत्साहन द्यायचे आहे. उपक्रमांमध्ये सहभागी होणाऱ्या तरुणांचा डेटा स्थानिक स्वराज्य संस्थांना जतन करून ठेवायचा आहे. असे केल्यास स्थानिक स्वराज्य संस्था सहज दोनशे गुण मिळवण्यास पात्र ठरतील.
याप्रमाणे आकाश हा थीमॅटिक एरिया संपला आहे. असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानाच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.